आर टी देशमुख यांच्या अंत्यविधीची या ठिकाणी तयारी चालू आहे. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून थेट पाहू शकतो. कॅमेरामॅनला विनंती करतो, ही तयारी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. ज्या ठिकाणी काल पूर्ण जे जनावरांना चाऱ्यासाठी ही जागा उपलब्ध होती, मात्र सार्वजनिक स्मशानभूमी या ठिकाणी त्यांचा अंत्यविधी होणार होता. मात्र कुटुंबियांनी हा निर्णय बदलला आणि घराच्या बाजूचं हे पूर्ण 2 एकरचा परिसर जो आहे तो या ठिकाणी हा अंत्यविधी केला जाणार आहे. आर टी देशमुख यांचे बंधू आणि त्यांच्या मुलामध्ये चर्चा झाल्याच्या नंतर हा निर्णय या ठिकाणी बदलण्यात आला आहे. आणि माझ्यासोबत काही माजलगाव मतदारसंघामधले नागरिक देखील सोबत आहेत, स्वतः चेअरमन आहेत.
चेअरमन आहे मी.
काय कसं साहेबांचं काम होतं?
साहेबाचं एकदम चांगलं काम होतं. 2014 2019ला ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस आमचं कुंडी हे गाव आमदार ह्याच्यातून दत्तक घेतलं. गावात पहिल्या सोयीसुविधा नव्हत्या. नदीवर 4 बंधारे केले. त्याच्यामुळं
2014मध्ये बराच विकास केला.
2014 ते 19 त्यावेळेस दत्तक घेतलं होतं गाव. पुन्हा हायवे टच म्हणजे जोड रस्ता गावात नव्हता, नदीवर पूल नव्हता. भरपूर विकास केला त्यानं गावात. इतर सुविधा कृषी खात्यातून ह्याच्यातून.
कार्यकर्त्यांना ज्यावेळेस तुम्हाला बोलायचे म्हणजे कसा त्यांचा स्वभाव वगैरे असायचा, समजून कसे घ्यायचे कार्यकर्त्यांच्या?
तर माझं नाव वसंत भुजंगराव लाखे, माझं गाव आहे ममदापूर, परळी तालुक्यातलं. तर जिजाचा जे स्वभाव होता ते म्हणजे एवढा मोठा माणूस असताना बी जनसामान्याकडे जास्त लक्ष देणार होता. आणि त्यांचं कसं आहे बघा, तर माझ्या अनुभवातून मी सांगतो तुम्हाला. मला हे कोरोना बंद झाल्याच्या नंतर मग मी म्हणलं, जिजा भाई कोरोना बंद झाला, मला धंदे बंद पडलेत. मला म्हणले या ना आपण, म्हणले आपण कॅन्टीन चालवा. आणि मी मग ती कॅन्टीन चालवायला घेतली. आणि जिजाचा स्वभाव असा होता की ती कारखान्याच्या संदर्भामध्ये जे ऊसतोड कामगार असायचे किंवा ट्रॅक्टरवाले असायचे, त्या ड्रायव्हरशी सुद्धा त्यांचं हे असायचं. आणि ड्रायव्हरचे सुद्धा फोन, कुठे आहेस बाळा बाळा, म्हणजे अशा पद्धतीत, म्हणजे कारखानदार चेअरमन म्हणून ते कधीच वागले नाहीत. आणि 84 84 तास ते कारखान्यावर, ते कारखाना बंद पडला म्हणून 84 तास जागले. तर माझी चर्चा त्यांच्याबरोबर झाली होती की जे तुम्ही 84 तास जागायलात तर हे तर त्याचं म्हणलं तुम्ही जागल्यामुळे हे कारखाना हे होणार. आणि ह्या कारखान्यात जर जागला, कारखाना जर चालू झाला तर आपले ऊसतोड कामगार, शेतकरी आणि कर्मचारी तुम्ही म्हणलं हजाराची पोशिंद देत, तर हजाराचा पोशिंदा जगला पाहिजे, अशी आमची चर्चा होती. ते म्हणते आपा चलत राहते. आणि मी जे आहे ना म्हणले जे करतो ते म्हणले सगळ्यासाठी, म्हणजे असं जिचा स्वभाव होता. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला ते हे करायचे ते. आणि कधी
स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्यासोबत पंकजा मुंडे यांच्यासोबत शेवटपर्यंत टिकणारा आहे हेच व्यक्तिमत्व होतं नाही?
तर मी सांगतो, माझं भारतीय जनता पार्टीमध्ये 40 वर्ष गेलेलीत. मी 7 लोकसभेचा प्रचार केलेला आहे आणि मुंडे साहेबावर मी राहिलेलो आहे. मुंडे साहेबांना मी कृष्ण म्हणत होतो आणि मी सुदाम्या म्हणून काम केलं. पण मुंडे साहेबाच्या नंतर मला जिजाच्या स्वरूपातून मी मुंडे साहेबाला पाहत होतो आणि जिजाच्या नंतर आपलं मुंडे साहेबाच्या नंतर जिजाच हे एकमेव म्हणजे मुंडे साहेबाचं अनुकरण करून जनतेला किंवा सामान्य माणसाला सांभाळत होते.
जे जिजांनी जे भाजपमध्ये काम केलं, या अगोदर कोणत्या इतर पक्षामध्ये होते?
नाही नाही, कुठंच नाही केलेलं. ते काल परवा मी ते पाहिलं, पण ते चुकीचं आहे. आणि जिजा पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीमध्ये आणि त्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडेचे म्हणजे सहकारी ते सुद्धा सुदाम्या म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ते कृष्ण आणि गोपीनाथ मुंडे कृष्ण आणि हे सुदाम्या म्हणून काम केलं. आणि सगळ्यात प्रामाणिक नेता जर असेल तर आर टी देशमुख असं आहे.
जिल्ह्यात.
बोला.
ज्यावेळेस तुम्हाला ही घटना समजली, ही माहिती समजली, त्यावेळेस काय माजलगावकरांमध्ये नेमकं काय चर्चा होती?
खूप दुःखाचा डोंगरच कोसळला आमच्यावर. म्हणजे जे आधार होते, जे त्यावेळेस आमदार होते, पण आम्ही हक्कानं आम्ही त्याच्याकडे जात होतो. ज्यावेळेस जिजा निवडून आले त्यावेळेस 620 मतदानापैकी जिजाला 525 मतदान कुंडीत गावातून मिळालेले आहे. अपोजिट प्रकारात वर्ग आणखी
म्हणजे तिथं मानणारा मोठ्या प्रमाणामध्ये वर्ग होता. कालच्या
जिजाला मानणारा वर्ग परळी तालुका, माजलगाव तालुका, पाथरी तालुका, हा पक्षाच्या व्यतिरिक्त, पक्षाचं काहीच नाही, पाथरी तालुका आणि सोनपेठ तालुका कारखान्याच्या माध्यमातून कुणाची माती असली, कुणाचं लग्न असलं, त्यांच्याकडे आराम नावाची चीज नव्हती.
पक्षाच्या पक्षाच्या व्यतिरिक्त आहे, पक्षाचं काही नाही. हां, लग्न कार्य असलं, सुखदुःखात सुखदुःखात
आणि त्यांचं एवढं मोठं दुःखत होतं, एवढं मोठं त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं, पण आराम नावाची चीज त्यांच्याकडे नव्हती.
कालच्या विधानसभा मतदानाच्या दरम्यान परळीमध्ये देखील त्यांनी सभा घेतल्या, माजलगावमध्ये देखील घेतल्या.
घेतल्या ना. माजलगावमध्ये प्रकाशदादा सोळंकेचं काम केलं ना, आघाडी युती असल्यामुळं सहकार्य आहे, मोठा वाटा आहे ना जिजाचा.
त्यांना निवडून आणण्यामध्ये जिजांचा बी मोठा वाटा आहे. धन्यवाद. हे आहेत माजलगावचे परळी अंबेजोगाई मतदारसंघामधले त्यांचे सहकारी आणि त्यांनी या दरम्यान दिलेल्या प्रतिक्रिया, आठवणींना दिलेला उजाळा. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर अंत्यविधीची पूर्ण तयारी या ठिकाणी चालू आहे. जे अंत्यविधीसाठी येणारे बाहेरून महाराष्ट्रामधून जे लोक आहेत त्यांची कुठं गैरसोय होऊ नये त्यासाठी पूर्ण या ठिकाणी जी छोटी खडी आहे ती आतरली जाते. इकडं पाहिलं गेलं तर चिखल आहे आणि पुरेपूर काळजी जी आहे ते या ठिकाणी अंत्यविधीला येणाऱ्या लोकांची कुठलीही गैरसोय होऊ नये ही काळजी जी आहे ते प्रशासनाच्या वतीने, देशमुख कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी घेतली जात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. Cameraman Suryoday media, Beed, Parli.